तो आम्ही भजनमना करता गेलो होतो महाशिवरात्रीच्या दिवशी प्राणाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी येऊ पहिलाच बायंदा बोराडे येऊ येऊन तिथे पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये बस बसत होता आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि याना नंगे अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केला येऊ तुम्हाला सईन होतो का आम्हाला येऊ सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही याला माणसानं ओढून बाहेर नेलं तरी येऊ ऐकत नव्हता उघडा ऊन बोंगळा ऊन यांना महादेवाची शेडसाड केली आहे देवी देवताचा अपमान केला हे तुम्हाला मान्य आहे का यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यांना शिक्षा झालीच पाहिजे आमच्या आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे हिंदू धर्माचा अपमान केला यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती एवढा एव घाण घाण तिथे चित्र कामं करत होता तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही